Palghar जिल्ह्यात महायुतीने 6 पैकी 5 विधानसभेच्या जागा जिंकत किमया साधली आहे. मात्र विजयाच्या जवळपास असलेल्या Dahanu विधानसभेमध्ये भाजपचा निसटता पराभव झाला आहे. माकपचे vinod nikole यांनी भाजपच्या Vinod Medha यांना चितपट करत दुसऱ्यांदा आमदार होण्याचा मान पटकावला आहे. भाजपच्या जिल्हाध्यक्षांचीही कर्मभूमी असताना भाजप येथे सपाटून आपटल्याने आता वेगवेगळ्या चर्चा देखील भाजपच्या राजकीय वर्तुळात रंगत आहेत. Dahanu विधानसभेच्या अपयशानंतर भाजपाची एक फळी जिल्हा नेतृत्वावर प्रश्न उपस्थित करत असून त्यांच्या समाज माध्यमातून तिखाटे डागताना दिसून येत आहेत. Dahanu विधानसभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेढा यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेतली. या सभेतील गर्दी पाहून भाजपच्या विजयाच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. फडणवीस यांच्यासह गुजरात आणि केंद्रशासित प्रदेशातील दिग्गज नेते Dahanu मध्ये काही दिवस आपले बस्तान बसवून होते. येथे मोठ्या प्रमाणात महालक्ष्मी दर्शन करावले गेले. त्यानंतरही भाजपचे उमेदवार मेढा यांना मतदारांचा आशीर्वाद न मिळाल्याने भाजपच्या गोटात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. निवडणुकाच्या निकालाच्या दिवशी Vinod Medha आणि vinod nikole यांच्यामध्ये 1-2 मतांच्या फेरीमध्ये मागेपुढे मताधिक्य होते. दोन्ही उमेदवारांच्या चिंता वाढल्या होत्या. अखेरच्या 2 फेऱ्यांमध्ये vinod nikole यांना 5000च्या जवळपास मताधिक्य मिळाले आणि vinod nikole विजयी झाले. जिल्हाभरात महायुतीच्या 5 जागा निवडून आल्या व Dahanu चा गड मात्र भाजप राखू शकले नाही.